जर कधी तुम्ही प्रार्थना केली असेल आणि तुम्हाला असं वाटलं असेल की तुमचे शब्द छताला आपटून परत येत आहेत, तर तुम्ही एकटे नाही. जीवनात असे काही काळ येतात की जणू स्वर्ग शांत आहे. विश्वास संपला म्हणून नाही, तर ज्या देवावर तुम्ही प्रेम करता तोच काहीसा दुरावला वाटतो म्हणून. ही एक विचित्र वेदना आहे. जणू तुम्ही तुमच्या सगळ्यात जवळच्या मित्राला मेसेज पाठवला, त्याने सीन केलं पण उत्तर दिलंच नाही. मनात प्रश्न उठतात, मी काही चुकीचं केलं का? देव मला विसरलं का? तो खरंच आहे का? देवाचा शांतपणा आपल्या विश्वासाला हादरवून टाकू शकतो, पण बायबल या सत्याला कधीच लपवत नाही. योबापासून तर दाविदापर्यंत आणि अगदी येशूपर्यंत देवाच्या लोकांनी असे क्षण अनुभवले आहेत जेव्हा देवाचा आवाज खूपच दूरचा भासला. आणि जेव्हा आपण या शांतपणाच्या काळात खरं काय घडतंय हे समजून घेतो, तेव्हा आपल्या विश्वासात सगळं बदलून जातं. यावरील बायबलमधील सात सत्य मी तुमच्याशी सांगणार आहे, जे तुम्हाला समजणे खूप गरजेचे आहे. जर या सात सत्यांना तुम्ही समजून घेतले तर कितीही मोठे जीवनामध्ये संकट येऊ द्या, तुम्ही कधीच निराश होणार नाहीत आणि खचणार नाहीत, कधीही देवाला दोष लावणार नाहीत. नंबर एक, शांतपणा म्हणजे देवाची अनुपस्थिती नाही. योहान अकरामध्ये आपण पाहतो येशू लाजराकडे येण्यासाठी जाणून बुजून चार दिवस थांबला. हे त्याला काळजी नव्हती म्हणून नव्हे, तर कारण त्याच्याकडे अधिक मोठी योजना होती. तो उशीर म्हणजे क्रूरता नव्हती, ती योग्य वेळ होती. येशूला फक्त बरे करायचं नव्हतं, तर पुनरुत्थान दाखवायचं होतं. कधी कधी देव थांबतो कारण तो तुमच्या छोट्या कथेपेक्षा मोठी गोष्ट लिहित असतो. देवाचा उशीर म्हणजे निराशा नाही, तो अनेकदा तुमच्या आत खोलवर तयारी करत असतो. उदाहरण, बियाणं जमिनीत दडलेलं असतं, तुम्हाला वर काही दिसत नाही म्हणून वाढच होत नाही असं नाही, आतून प्रक्रिया सुरू असतेच. दुसरं सत्य, देव बहुतेक वेळा शांततेतच बोलतो. स्तोत्र सेहेचाळीस दहा म्हणतं, शांत बसा आणि जाणून घ्या की मीच देव आहे. आजची दुनिया सतत आवाजाने भरलेली आहे. फोनचे सततचे आवाज, न्यूजच्या हेडलाईन्स आणि लोकांचे आवाज. देवाचा शांतपणा खरं तर त्याचं आमंत्रण असतं की तुम्ही थोडे शांत व्हा, मंद व्हा, जेणेकरून त्याचा तो हलकासा फुसफुस करणारा आवाज तुम्ही खरोखर ऐकू शकाल. नंबर तीन, शांतपणा नातं तपासतं. अनुवाद आठ दोन प्रमाणे देवाने इस्रायल लोकांना भुकेलं राहू दिलं त्यांचं अंतःकरण तपासण्यासाठी. नात्यांत सुद्धा असंच असतं. कोणीतरी जवळ नसताना कळतं की आपलं प्रेम खरंच आहे का फक्त सोयीसाठी होतं. तसंच जेव्हा देव शांत असतो तेव्हा हे दिसून येतं, आपण देवाकडून मिळणाऱ्या आशीर्वादामागे आहोत का खरंच त्याच्या मागं. देवाने इस्रायल लोकांना भुकेले राहू दिलं कारण त्याला पाहायचं होतं. जेव्हा देणं थांबतं तेव्हा तुम्हाला अजूनही देणारा हवा आहे का?
म्हणून देवासोबतचं नातं तो कधी कधी तपासत असतो की आपलं त्याच्याबरोबर नातं कसं आहे. शांतपणा आपले खरे हेतू उघड करून दाखवतो. चौथा मुद्दा, येशूला देवाचा शांतपणा चांगला समजतो. क्रुसावर असताना येशू ओरडला, माझ्या देवा माझ्या देवा तू माझा त्याग का केलास? येशूला अगदी ठाऊक आहे की देवाकडून उत्तर न मिळणं कसं वाटतं, कारण त्याने तो देवाचा शांतपणा सहन केला होता. पित्याने आपला चेहरा वळवून घेतला होता. आणि म्हणूनच तुम्ही खात्री बाळगू शकता, टाकून दिलं जाणं तुम्हाला कधीच अनुभवायला लागणार नाही. नंबर पाच, देवाची शांतता सुद्धा बोलते. कधी कधी देवाचं गप्प बसणं हेच त्याचं बोलणं असतं. देव आपल्याला दिशा बदलायला लावतो. पहिले राजे एकोणावीसव्या अध्यायामध्ये एलियाला वाटलं देव नक्की वाऱ्यात, भूकंपात किंवा आगीत दिसेल, पण देव आला तर एका अगदी हलक्या फुसफुसण्यात. मोठं काही घडलं नाही. हेच खरं उत्तर होतं. देव जणू काय म्हणतो, मी तुझ्या विचारापेक्षा अगदी वेगळ्या पद्धतीने काम करतो. आपल्याला नेहमी वाटतं देवाचा आवाज म्हणजे प्रचंड गडगडाट, पण एलियाला तो भेटला एका शांत हळूवार आवाजात. कधी कधी देव सगळं शांत करून टाकतो, जेणेकरून तुम्ही खऱ्या अर्थाने ओळखू शकाल की त्याचा आवाज कसा आहे. सहावा मुद्दा, देवाची शांतता तुम्हाला खोल विश्वासासाठी तयार करते. याकोबाचा पहिला अध्याय आणि वचन तीन ते चार सांगते, परीक्षा तुमच्यात धीर तयार करते आणि त्या धीरामुळे तुम्ही परिपक्व होता. जेव्हा देव शांत वाटतो तेव्हा विश्वास फक्त भावना नसतो, तो खरा भरोसा असतो, केवळ भावना नाही. याच वेळेत वरवरचा विश्वास मुळं घट्ट रोवायला शिकतो. याकोब एक मध्ये लिहिलं आहे की परीक्षा धीर निर्माण करते. भावनांवर आधारलेला विश्वास भावना निघून गेल्या की ढासळतो, पण भरोशावर उभा असलेला विश्वास उन्हाच्या कडक दुष्काळातही आणि पावसाच्या मुसळधार पाण्यातही ठाम उभा राहतो. सातवा मुद्दा, देवाची शांतता कायमची नसते. स्तोत्रांमध्ये वारंवार हे ऐकायला मिळतं, किती काळ प्रभू, पण ती हाक क्वचितच नैराश्यात संपते. स्तोत्र चाळीसची सुरुवात प्रतीक्षेने होते, पण शेवट स्तुतीने होतो. यातून हे स्पष्ट होतं, देवाची शांतता नेहमीच काही काळापुरती असते. तो नेहमी योग्य वेळी बोलतो आणि त्याचं उत्तर कधीच उशिरा येत नाही. हे चर्चसाठी का महत्त्वाचं आहे? आजकालच्या चर्चमध्ये डोंगर शिखराच्या कथा सांगितल्या जातात, चमत्कार, उत्तर मिळालेले प्रार्थना, छुटकाऱ्याचे क्षण, चिन्हे, अद्भुते. पण खरं सांगायचं झालं तर तरुण विश्वासणाऱ्यांना हेही ऐकायला हवं की दर्याही नॉर्मल आहेत. देवाची शांतता ही त्याच्या अनुपस्थितीचं चिन्ह नाही, ती आपल्या स्वभावाला घडवण्याचा त्याचा भाग आहे. म्हणून लोकांना पर्वत शिखरांसोबत दऱ्यांविषयी देखील सांगितलं पाहिजे, दुःखांबद्दल देखील सांगितलं पाहिजे. म्हणूनच उपदेश लोकांना दोन्ही काळांसाठी तयार करायला हवेत. जेव्हा देव अगदी हलक्या कुजबुजेत बोलतो, जर आपण फक्त डोंगर शिखराचे अनुभव सांगितले तर लोक दऱ्यांत येताच कोसळतील. आपण पूर्ण सत्य सांगायलाच हवं. कधी कधी देव शांत वाटतो आणि ते म्हणजे तो नाही असं नाही, तर त्याने आपल्याला वाढवण्यासाठी निवडलेली पद्धत आहे. देव फक्त जवळ वाटला तेव्हाच असणारा विश्वास हा वाळूवर बांधलेला विश्वास आहे. आता बघूयात देव शांत वाटतो तेव्हा काय करावं. मी काही प्रॅक्टिकल स्टेप्स तुम्हाला सांगतो. नंबर एक, शास्त्रात रुजून राहा. जरी कोरडं वाटलं तरी देवाचं वचन अजूनही बोलतच असतं. दोन, प्रामाणिक प्रार्थना करा. स्तोत्रकर्त्यांसारखं देवाला तुमचा गोंधळ, वेदना, प्रश्न सगळं मन मोकळं सांगा. सहभागितेत राहा. जेव्हा तुमचा विश्वास थकतो तेव्हा इतरांचा विश्वास तुम्हाला उचलतो. म्हणून देवाच्या पवित्र लोकांच्या संगतीत राहा, इतरांची सेवा करा. बऱ्याचदा स्पष्टता तेव्हाच मिळते जेव्हा आपण शांततेवर अडकून न बसता येशूसारखं इतरांवर प्रेम करायला लागतो. देवाची शांतता म्हणजे तो नाही असं नाही, कदाचित तो तुमच्या अपेक्षेपेक्षा जास्त जवळ आहे, पडद्यामागे काम करत आहे, तुमच्या मुळांना खोलवर रुजवत आहे आणि पुढच्या हंगामासाठी तुम्हाला तयार करत आहे, जिथे त्याचा आवाज पुन्हा घुमेल. बायबल म्हणतं आपण विश्वासाने जगतो, डोळ्यांनी नव्हे. आणि बऱ्याचदा हा खरा विश्वास शांततेतच जास्त जिवंत होतो. देवाची शांतता ही संभाषणाचा शेवट नाही, ती म्हणजे पुढच्या अध्यायापूर्वीची थोडी थांबलेली विश्रांती. आणि जेव्हा तो पुन्हा बोलेल, कधी कुजबुजेतून, कधी मोठ्या छुटकाऱ्यातून, सुटकेतून किंवा थेट महिमेत, तेव्हा तुम्हाला कळेल की तो कधीच दूर गेला नव्हता. तर मला खात्री आहे की या संदेशाद्वारे तुम्ही ज्या दुःखातून, त्रासातून जाताय ह्यात तुम्हाला धीर भेटला असेल आणि तुम्हाला सामर्थ्य प्राप्त झालं असेल. नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंटमध्ये सांगा. जर तुम्ही एनकरेज झाला असाल तर तुमच्यासाठी प्रार्थना करू इच्छितो. परमपिता परमेश्वर यहोवा, आमच्या दयाळू पित्या, आम्ही तुला उंच करतो, गौरवितो आणि या वचनाला ऐकणाऱ्या प्रत्येकाला तुझा स्पर्श कर. जे ज्या दुःखातून आणि त्रासातून जात आहेत पित्या, त्यांना त्या त्रासातून बाहेर काढ, त्यांना धीर दे, शक्ती दे परमपिता. आणि प्रभू, तू त्यांना सांग की तू त्यांच्या बरोबर आहेस. या संदेशाद्वारे त्यांची मनं उघडले असतील, त्यांचे संशय दूर झाले असतील आणि ते मजबूत झाले असतील असा विश्वास ठेवतो. प्रभू, मी त्यांना तुझ्या हाती देतो आणि या दिवसांमध्ये त्यांच्या संकटातून, त्यांच्या दुःखातून आणि त्यांच्या वाईट परिस्थितीतून त्यांची पूर्णपैकी सुटका कर. तुला गौरव असो पित्या. प्रभू येशूच्या नावात प्रार्थना केली म्हणून तू ऐक, आमेन. परमेश्वर तुम्हा प्रत्येकाला आशीर्वादित करो.